बाई, आज एक तर लय उशीर झाला, तो माझी वाट पाहत असेल. चला आता पटापटा डोकं विंचरून घेते. एक तर इतका माझ्यावर प्रेम करतो का बास रे बास, आणि मी पण त्याच्यावर खूप प्रेम करते. जीती थी जिसके लिए, जिसके लिए मरती थी, एक ऐसा ये लड़का था जिसे मैं प्यार करती थी. एक ऐसा ये लड़का था जिसे मैं प्यार करती थी. छान आवरले आता मस्त. ला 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 लर ला रा ला ला रा ला ला रा ला रा ला ला ला. काय?
शांता, तू तर लई भारी गाणं म्हणते ग.
हा. हा हा हा, म्हणजे असं गुणगुणत होते.
अगं मात तर याला जे राहिलीच नाही, मला चालू ना काही व्हाईना.
हा. अहो मी काय म्हणते, तुम्ही ना गप पडून घ्या सोप्यावर.
हा?
एक तर तुमच्या ताकद नाहीये आणि मला आहे ना लय उशीर झाला माहिती, मैत्रिणीकडे जायचंय ना.
कुठं?
मैत्रिणीला भेटायला. ती राधी.
मग तिच्या का काय काम?
ती राधी आली ना बाळातपणाला.
हा.
माय मैत्रीण नाही का, आम्ही एका शाळेत होतो.
हा हा.
त्या राधीचा फोन आला होता, ती म्हण मला भेटायला ये म्हण.
हा का?
मुलगा झाला ना तिला.
पण तिला काय झालं?
अहो मुलगा झाला ना तिला.
तिला?
मग
ए मग आपल्याला कवा होईल?
कसा होईल? तुमच्या अंगात ताकदच नाही, पावरच नाही, तर पोरं होतील कसे काय? हा नुसते असे झिलाटवाणी होऊन गेले, नुसते गळून गेले तुम्ही. हा
अगं काय झालं आता मलाही कळाना. अगं एक वर्ष झालं तसं असं शरीर होऊन गेलं.
बरं मी काय म्हणते, तुम्ही चला, मला एक तर लय उशीर झालाय, ते तिथं झोपून घ्या, चला.
हा. चालन. मी काय म्हणतो मग, तू तिकडे चालली ना राधिका, मग लवकर ये बघा.
हा. हा हा, लवकर. काय काम अटकेल का तुमचं?
हा लवकर तर ये, मी तसा फोन करीन. शांता, आता तू त्या राधिका चालली, पण तू ये ना अर्ध्या तासात ये.
हा. हा.
का माहितीये का, मी तुला आज लय खुश करणार आहे.
हा. हो गप्पासा, एक वर्ष झालं तसं तुम्ही म्हणताय मी तुला खुश करतो, मी तुला खुश करतो. कायचे खुश करत्या? तुमच्याच्याने काय वईना, नुसते हातपाय तुमचे गळाले, नुसते झिलाटवानी झाले तुम्ही, आणि काय मला खुश करणार आहे?
अगं तुला सांग, एक वर्षात तुला प्रेम दिलं नाही ना तेवढं प्रेम मी आज तुला देणार आहे.
हा. आज काय एखाद्या देवाचा चमत्कार होणार आहे काय? आज काय तुमच्या अंगात ताकद येणार आहे काय?
पाय तू पाय तू गंमत या वाऱ्याची.
फार घाम निघतो तुला प्रेम देणार.
हा तुमचे ये मी जवळ जवळ आहे ना वर्षापासून तेच ऐकत आले. आज प्रेम देतो उद्या देतो, एक दिवस देईना.
तू आजच्या दिवस फक्त लवकर ये, दिलं म्हणजे बास ना.
नाही हो नाही, काय तुम्ही प्रेम देती नाही, बसा गपचूप.
अगं ऐकत जाय शांता कधी कधी. मी आज ना एक नवीन आयडिया केली आणि तू येत खरी.
बर बर ठीक आहे. तुम्ही काय आयडिया केली?
तुला काय करायचं तिकून आल्यावर कळल तुला.
हा ना, बर बर येऊ का मग मी?
हा
राधी वाट पाहत असेल ती.
हा ये जाऊन ये ये.
हा जाऊन येते तिच्याकडून.
हा
हा बर.
दरवाजा लावून घेऊ का शांता?
हा
लवकर ये लवकर जाय, लगेच ये मागल्या काठी.
हा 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 हा.
चालेल. आता आहे ना शांता गेली तिच्या मैत्रिणी का त्या राधीचं पोर पाहिला. आता आहे ना मी त्या दिवशी डॉक्टर कोण चेक करून येली. डॉक्टर म्हणा ही एवढी गोळी घ्यायची तुम्हाला लई तर तरी. डॉक्टरला मी सगळं सांगितलं माझ्या शरीराचं का डॉक्टर मला ताकद नाही, तरारी नाही, असं उभं राहिलं का झोकांडे जात्या जोकांडे जात्या, बायको माव मायवाली माव नाराज राहती. मग आता डॉक्टर म्हणेली ही ना पावरची गोळी एवढी तू घे. आता शांता गेली त्या राधिक, मी तेवढी गोळी घेतो, मग अर्ध्या तासात शांता येईल. मग ती गोळी घेतो आणि शांती आली का गा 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 असा घाम काढितो त्या शांतीचा ना, नाही नाहीच म्हणली पाहिजे. ती मला म्हणती ना तुम्ही शरीर सुख देती नाही, शरीर सुख देती नाही. आता असं शरीर सुख देतो का पकी घामा गर्दी करून ठेवतो. चांगले वाळ्या तेवढी गोळीच घे आता. हा पायाला नेते तरतरी येते. आता आहे ना पहिली गोळी घेऊ दे. मस्त बायकोचं काम करतो. हा बायको खुश तर वाऱ्या खुश. आता डॉक्टरना सांगितलं होतं तसं पर्याय केलाय. डॉक्टर मला म्हणेले पंधरा वीस मिनिटात तुला पावर येणार, पण आता गोळी घेतली. चला आता तिकडे सोप्यावर बसतो. चा आता आहे ना गोळी घेतली, थोडासा पडून घेतो आता. हो I I I I ये. आत्ता लई पावर आली. ए डॉक्टर बोललाच होता, वाळीबा म्हण तुला पावर येईल, खरंच आली. वा वा वा. हा हे आता लईच लईच अवघड झालं, लई कस तरी हो राहिलं, लई कस तरी. आता थांब, आता माझ्या शांतीला फोन लावतो. थांब थांब थांब, आत्ता पावर आली. शांती तू लगेच ये आत्ताच्या आत्ता निघून. आत्ता शांतीचा घुम्याच घातला. थांब, फोन करू दे. हा ये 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 ये. हा फोन तर स्विच ऑफ सांगितलं. अरे बंद करून तुला काय या शांतीनं चायला. मग आता नुसता गटाना झाला, फनफना मशीन तर आपलं नुसतं. हं? आणि हिचा तर फोनही बंद आहे. काय करू आता, जा देठून. हा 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 का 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 लई तरी आली. हा अशी हा लई गटाना झाला. चाल मध्ये तरी जाऊन पाहतो थोडा इंड ती. यो बाबा लई क क लई तरतरी आली, लई कळमळ होऊ राहिली अशी. शांती जर असती ना अशी इतक्यात कवळी घातली असती, या या बेडवच अशी पाडली असती आडवी. काय करावा? ग ग ग ग ग ग ग लई. हम्म, आ. आ. आ, बरं आता आहे ना फोन राहिला ती अगं पुन्हा चाल वाऱ्या पुन्हा फोन लावून पाहू काय होईल ते होईल. आहाहा, एकदा आहे ना पुन्हा फोन लावून पाहतो. आई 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 शांती शांती. ए नाही बा फोन का मग चार्जिंग संपली का काय तिची, काय माहिती. शिवजो वापस सांगत आहे. चायला लई तळमळ होऊ राहिली जीवाची रे. असं वाटतं काय करावं आणि काय नाही, नुसतं कवळ्या घालूशी वाटू राहिलं कवळ्या. पण आता इथे शांती नाही ना. हं? जाऊ दे मर्दी, थोडासा झोपूनच घेतो. पालथ का कपडे काढावून काढावं काय असं झालं. जाऊ दे आता पालथच झोपतो पालथा. आई आ, आईला काय करू? हं? ई, शांती इड असती हं? शांती इड असती तर लई सुख दिलं असतं मी तिला लई. हं? काय करावा, जीवाचा तडफडा झाला. यार, शांती का आली काय न हो. ए द्या. हॅलो, आज तशी आली का ग?
हो मग.
तुला काय सांगेल होत?
अहो तुम्ही कशा टेन्शन घेताय? तुमची एक तर तब्येत बरी नाहीये, झोपा बरं.
काय झोपा अगं, सगळा मोसम निघून गेला आणि तू आली.
काय मग?
चा मोसम म्हणजे तुला माहितीये का, मला त्या डॉक्टरनं गोळी द्यायला द्यायला होत्या, पावर यायची म्हणून.
हा काची गोळी? हा
तुला मागा नाही का म्हणलं तू घामच काढील, तू लवकर ये. तुला किती फोन करीत होतो ग, फोन स्विच ऑफ सांगायचं.
अहो ते फोन आहे ना, चार्जिंग उतरली होती ना.
हा ते कळालं मला नंतर.
हा
मग मी ते ती गोळी घेतली, ती म्हण दहा ते पंधरा मिनिटात अशी तरतरी येईल.
हा
अग, ग, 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 लई तरतरी झाली अशी.
हा
मग अख्ख्या घरामध्ये उड्या फेकल्या आणि शेवट तू आली आणि ते लुलं पडलं रे, लुलं पडलं.
हा हा लुळं
पावरच मग लुलंच होऊन गेलं, पावरच संपून गेली. नाही तर तू जर असती ना, तू म्हणत होती ना मला सुख नाही नाही देती, तुला आज एकदम खुश करणार होतो.
मग हा
आ तू गागत पळाली असती शांता.
हा
हो लई लई कस तरी होईल. तू आली सगळं लूज झालं ग, लूज होऊन गेलं.
हा लूज होऊन गेला.
हो शरीरच लूज झालं.
हा म्हणजे तुम्ही आता पावरच्या गोळीचा उपयोग करू राहिले काय?
आणि मग मग डॉक्टरनं दिली ती पाकिट तेच आहे ना बाई.
हा हा ना.
हा आजच घेतली पहिल्यांदी ती गोळी.
हा म्हणजे मी सारखी म्हणत राहते मला सुख देती नाही देती नाही, म्हणून तुम्ही आता हा नवीन उपाय काढला का?
हा हा तो मी नवीन उपाय काढला तुला खुश करायसाठी.
हा का? अरे बापरे, मला वाटलं मी तर भलत्याच याच्यात अडकले होते.
काय म्हणते?
अं, काही नाही काही नाही. अं, म्हणजे तुम्हाला उपाय सुचला वाटतं आता.
हा हा
हा बरं बरं, मग अं, आता गोळ्या संपल्या का?
नाही ना आहे उद्या आहे ना शांता, पुन्हा मी घेईल उद्या, घराच्या बाहेर नको जाऊ तू.
हा का? हा हा, बरं बरं चालेल चालेल, उद्या कुठंच नाही जाणार.
हा
तुम्ही गोळी घेतली का लगेच आपण सुरू करू मग.
हा हा लगेच पंधराच मिनिटात तुला कवळी घालून उचलून लगेच सोप्यावर टाकील बेडवा आपल्या.
हा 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 का? हा हा बर.
हम्म. ऐक शांता, आता आहे ना तरारी गेली पावरही गेली, आता मी झोपतो थोडा.
हा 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 बरं बरं, झोपा मग.
हा हा उठ.
हा हा अं, घ्या झोपून मग बरं का.
हो झोपतो, जायतो काम पाय आता.
हा हा.
बाई, यांनी तर आता उपाय शोधला वाटतं पावरच्या गोळीचा, म्हणजे आता हे मला सुख देऊ शकतील. आता त्या टाक्याला सांगावं लागल, बाबा मा नवऱ्यानी नवीन उपाय शोधलाय, आता काय मला फोन करू नको आणि माशी बोलू नको, नाही तर या बाबाला माहीत झालं तर मला तर जिवंतच ठेवणार नाही. मरू दे आता, त्याला सोडूनच देते. शेवटी तो नवरा तो नवराच राहतो बाई. आता नवऱ्यापाशीच उद्या बसून राहील आणि पावरची गोळी घेतली का मग आम्ही दोघं मस्त मजा करू. चला आता आहे ना घरात आहे ना कामधंदा सगळं आवरून घेते. हे झोपले, झोपू दे यांना.